700, 750, 800, 800 रुपये, 850, 850, 55, 75, 80, 85, 85, 90, 900, 900 रुपये, 900, 905, 10, 910, 15, 915, 915, 20, 920, 25, 30, 930, 35, 40, 45, 50, 950, 950 एक वार, 55, 955, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 995, 1000, 1000 रुपये, 1005, 10, 15, 20, 20, 1020, 1020 एक वार, 1020 दोन वार, तीन वार, रवी ट्रेडर्स.
800, 600,
600, 650, 700, 700 रुपये, 700 रुपये, 725, 725, 50, 55, 75, 800, 805, 25, 825, 50, 55, 55, 60, 75, 875, 80, 900 रुपये, 900 रुपये एक वार, 900 रुपये दोन वार, 900 रुपये तीन वार, पियुष.
700, 50, 800, 55, 65, 85. चांगला गेला.
चला, 100 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 205, 205, 25, 50, 250, 55, 75, 275, 275 एक वार, 275 दोन वार, 275 तीन वार, जुनेद भाई. 700, 800, 1000, 1005, 10, 15, 25, 50, 1050, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1105, 1105, 10, 15, 1115, 20, 25, 1125, 1125, 30, 35, 40, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 1200 रुपये, 1200 रुपये एक वार, 1205, 1210, 1210 एक वार, 1210 दोन वार, 1210 तीन वार, रवी ट्रेडर्स.
1000 रुपये, 1100 रुपये, 50, 10,
600 रुपये, 625, 50, 650, 55, 80, 700 रुपये, 700 रुपये, 705, 25, 725, 750, 750, 800 रुपये, 800 रुपये, 805, 805, 805, 10, 15, 20, 25, 8 25, 30, 8 30, 8 50, 8 50, 8 50, 850 रुपये एक वार, 850 दोन वार, तीन वार, पियुष.
25, 700, 50, 8 25
300, 400, 500, 500 रुपये, 505, 505, 50, 550, 550, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 605, 625, 625, 625, 30, 630, 35, 635, 40, 40, 650, 650 एक वार, 650 दोन वार, तीन वार, पियुष.
5.
200, 250, 300, 350 रुपये, 350, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये,
पाला होतो नाही होईल.
500 रुपये, 500 रुपये, 505, 505, 10, 510, 510 एक वार, 510, 525, 525 एक वार, 525 दोन वार, तीन वार, पियुष.
जमीन बाहेर पाला होतो. 525. जमीन भाई गाडी होती
चला 150, 200, 200 रुपये, 200 रुपये, 205, 250, 250, 250, 250, 255, 255, 255 एक वार, 255 दोन वार, 255 तीन वार, जुनेद भाई.
5. पाऊस
500 रुपये, 500 रुपये, 550 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये.
नाही, काय
हा का? चला 610, 610, 15, 650, 650, 650, 650 एक वार, 650, 55, 655, 655, 655 एक वार, 675, 675 एक वार, 675 दोन वार, तीन वार, पियुष.
आज नाही, आज त्यांची नाही. काल आलतो ना, काल ते हा, आता आहे अजून एक गाडी येतो त्यांच्या दात पाहुणे आले.
काटा निकालते क्या तू?
1000, 1050, 1100 रुपये, 1150, 1150, 1150, 55, 1200, 1205, 1250, 55, 75, 80, 1300 रुपये, 1305, 1305, 10, 15, 20, 25, 30, 1330, 1330, 1330 एक वार, 1330 दोन वार, 1330 तीन वार, पियुष.
1100. 50. अरे 1200. 50. 75. 1300.
700, 700 रुपये, 750, 75, 800, 805, 805, 825, 825, 825 एक वार, 825 दोन वार, 825 तीन वार, पियुष.
करायला 900.
900, 925 रुपये.
1000.
1000 रुपये.
25,
1025, 50,
50,
55,
55, 60, 65,
60,
75,
75, 80,
80,
1100.
1100, 1100 रुपये, 1100 रुपये, 1105,
5,
10,
10, 15,
15,
20,
20, 25, 50,
50,
55,
55, 60,
60,
65,
65, 70,
70,
75,
75, 80,
80,
85,
85, 90,
90,
95, 5,
95, 1200 रुपये, 1205, 10,
10,
15,
15, 20,
20,
25,
25, 30,
30,
35,
35, 40,
40,
50,
45, 50, 55,
55,
60,
60, 65,
65,
70,
70, 75,
75,
80,
80, 85,
85,
90.
90, 90, 1290, 1290 एक वार,
पुरे.
बोला ना. पुरे करो असं
1290,
तुमचे तुमचे
त्यांना पुरे पाहिजे ना आपल्याला.
1290, दोन वार, तीन वार,
बोला ना. तुम यार,
तुमसाठी बोललो.
रवी ट्रेडर्स.
तुम्हारे लिए हमको बहुत.